नमस्कार. आज आपण एका अ, विलक्षण अनुभवाच्या खोलात जाणार आहोत. आपल्याकडे सुभाष मंडले लिखित काळरात्र होता होता या कथेचे काही अंश आहेत. कल्पना करा, एक पावसाळी संध्याकाळ आहे, तुम्ही ऑफिसमधून घरी आला आहात आणि अचानक एका सहकाऱ्याचा फोन येतो, एकदम घाबरलेला, आणि इथून काहीतरी वेगळं घडायला सुरुवात होते.
अगदी. हा काही साधा फोन कॉल नाहीये. यात म्हणजे घरगुती वाद आहेत, टोकाची निराशा आहे आणि अ, आणि आत्महत्येच्या विचारांपर्यंत गोष्ट गेलीये. तर आज आपण आपल्याजवळ जे हे कथेचे अंश आहेत ना, त्यातून हा सगळा नाट्यमय प्रसंग आणि त्यामागची गुंतागुंत समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. तर होतं काय की निवेदकाला त्याचा ऑफिसमधला सहकारी गणेश अर्जंट घरी बोलावतो. कारण अ, कारण गणेशचं आणि त्याच्या बायकोचं कडाक्याचं भांडण झालंय. ती इतकी नाराज झालीय की स्वतःला खोलीत बंद करून घेतलंय आणि आत्महत्येबद्दल बोलतीये. गणेश म्हणतो, मी तिला सगळं दिलंय, घर, गाडी, चांगली नोकरी, पण ती तरीही दुःखी आहे. हे थोडं वविरिंग नाही वाटत?
हम्म इथेच तर कथेचा मूळ मुद्दा आहे असं मला वाटतं. म्हणजे गणेशच्या दृष्टीने भौतिक सुख हेच सगळं काही आहे. ते दिलं की झालं. पण त्याच्या बायकोसाठी कदाचित काहीतरी वेगळं जास्त महत्वाचं असेल. काहीतरी मूलभूत उणीव तिला जाणवत असेल आणि ही उणीव इतकी मोठी आहे की ती थेट जीव द्यायचा विचार करतेय. गणेश अर्थातच घाबरलाय, त्याला मध्यस्थी हवीय, पण काय बिनसललंय हे त्यालाही कळत नाहीये बहुतेक.
आणि मग आपला निवेदक काय करतो, तो लगेच घरी जात नाही, तो तिला फोन लावतो, गणेशच्या बायकोला. तिला कळतं की गणेशने निवेदकाला तिच्या या टोकाच्या निर्णयाबद्दल सांगितलंय. पण इथेच एक, काय म्हणतात त्याला, ट्विस्ट येतो. निवेदक तिला समजावत नाही, उपदेश करत नाही, उलट तिच्या आत्महत्येच्या निर्णयाबद्दल शुभेच्छा देतो. हे हे खूप धाडसी नाहीये? धोकादायक पण वाटू शकतं.
हो, नक्कीच. धाडसी तर आहेच आणि धोकादायक सुद्धा. पण ही एक वेगळ्या प्रकारची पद्धत आहे, समोरच्याला एकदम अनपेक्षित धक्का देणं. यामुळे काय होतं की समोरची व्यक्ती बचावाचा पवित्रा सोडून देते, गोंधळते आणि मग ती बोलायला तयार होते. संवाद सुरू होतो. मग निवेदकाने अजून एक युक्ती केली. म्हणाला, मला इथून सत्यम शिवम सुंदरम गाणं ऐकू येतंय, तुम्ही गाताय का? तिला गाणं गाण्याची विनंती केली.
अरे वाह! आणि ती गाते खरंच?
हो, आणि खूप सुंदर गाते.
तिच्या आवाजातून निवेदकाला जाणवतं की इथे फक्त राग नाहीये, आतमध्ये काहीतरी खोल आहे, दाबलेली कला, भावना आहेत. आणि मग तो तिच्या भूतकाळाबद्दल विचारायला लागतो.
हम्म, आणि मग हळूहळू तिच्या दुःखाचं कारण समोर येतं. आई लहानपणीच गेलेली, एका लेखकाशी प्रेम होतं, पण ते अपूर्ण राहिलं. कारण काय, तर तिला वाटलं लेखकाच्या आयुष्यात पैसा नसतो, अस्थिरता असते, म्हणून मग तिने पैशाला महत्त्व दिलं, तसा नवरा निवडला. पण आता ती काय म्हणतीये, माझं आयुष्य एकदम कोरडं झालंय, जगात कोणालाच माझी पर्वा नाहीये. म्हणजे बघा, भौतिक सुखाच्या मागे लागल्यावर आतला जो आनंद असतो तो कुठेतरी हरून गेलाय.
पण निवेदक तिला सहानुभूती किंवा पुस्तकी उपदेश नाही देत बसत. तो थेट तिच्या आवाजाकडे लक्ष वेधतो, तिच्या गाण्याकडे. तो म्हणतो, दुसऱ्यांसाठी नाही, स्वतःसाठी गा, स्वतःच्या आनंदासाठी. हेच जगण्याचं कारण बनू शकतं. मला वाटतं हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. जगण्याचं कारण बाहेर शोधायचं की आपल्या आतमध्ये? अगदी बरोबर. आणि हा विचार तिच्यापर्यंत पोहोचतो. तिला तो पटतो. तिला जगण्यासाठी एक कारण सापडतं आणि ती आत्महत्येचा विचार मनातून काढून टाकते. ती म्हणते सुद्धा, मी यापुढे कधीच मरणाचा विचार करणार नाही, आयुष्याचं गीत गात राहीन. म्हणजे बघा, एका अनोळखी माणसाने अगदी योग्य वेळी एका वेगळ्या पद्धतीने संवाद साधला आणि एक आयुष्य वाचलं. ही संवादाची ताकद आहे. समोरच्याच्या आत डोकावण्याची किमया आहे.
पण कहाणी इथे संपत नाही आणि इथेच ती अजून कोड्यात टाकते मला. गणेश नंतर फोन करतो निवेदकाला. बायको आता शांत झालीये, आत्महत्येचा विचार करत नाहीये हे कळल्यावर त्याला बरं वाटतं. पण तो निवेदकाला साधे धन्यवाद सुद्धा म्हणत नाही. उलट काय म्हणतो की तुमचं बोलणं तिच्या मनावर खोलवर परिणाम करणारं ठरलं असेल बहुतेक, आणि तो मुंबईला कायमचा शिफ्ट होतोय असं सांगून फोन कट करतो. हे किती किती विचित्र आहे.
इतका तळमळत होता तो तिच्या जीव वाचवणाऱ्या व्यक्तीबद्दल एवढा उदासीन कसा? कृतज्ञता सोडाच, पण एक प्रकारची अलिप्तता दिसते त्याच्या वागण्यात. एका बाजूला संवादामुळे झालेला तो सकारात्मक बदल आणि दुसरीकडे गणेशचं हे अनाकलनीय वर्तन, हे कदाचित ना नात्यांमधल्या गुंतागुंतीवर किंवा किंवा गणेशच्या स्वतःच्या असुरक्षितेवर प्रकाश टाकते असं वाटतं. त्याला कदाचित या भावनिक गुंत्यात पडायचंच नसेल पुढे, काय माहीत.
तर मग या सगळ्या अनुभवातून आपण काय घ्यायचं? एका व्यक्तीने दुसऱ्याला जगण्याची उमेद दिली, एक नवी दिशा दिली, पण ज्याच्यामुळे हे सगळं घडलं म्हणजे गणेश, तोच माणूस इतका अलिप्त का राहिला शेवटी?
हम्म हाच खरा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आपलं सुख, आपल्या जगण्याचं समाधान हे नक्की कशात आहे? इतरांनी दिलेल्या भौतिक गोष्टीत, जसं घर, गाडी, पैसा, की आपल्या आत सापडलेल्या एखाद्या गोष्टीत, आपल्या कलेत, आपल्या आनंदात? आणि माणसं एकमेकांशी जोडली जातात ती कशामुळे आणि ती तुटतात तेव्हा काय होतं? गणेशचं हे वागणं कदाचित आपल्याला हेच विचारायला भाग पाडतं की माणसांमधलं भावनिक अंतर हे अम, हे भौतिक अंतरापेक्षा खूप जास्त मोठं असू शकतं का? यावर नक्कीच विचार करायला हवा.